Bhandara येथे महायुतीच्या उमेदवाराची पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. भंडारा गोंदिया Loksabha क्षेत्राची उमेदवारी खासदार सुनील मेंढे यांना जाहीर झाल्यानंतर दिनांक 27 मार्च रोजी उमेदवारी अर्ज दाखल करण्याकरिता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार प्रफुल्ल पटेल, भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, माजी आमदार राजेंद्र जैन, आमदार राजू कारेमोरे, आमदार विजयराव रहांगडाले, आमदार नरेंद्र भोंडेकर, माजी मंत्री परिणय फुके उपस्थित राहणार असल्याचे सांगितले.
10 वर्षातला आमचे जे NDAचा आमचा कार्यकाल नरेंद्र मोदीजींनी जो केला, 10 वर्षामध्ये जो संपूर्ण देशाचा संपूर्ण सर्वांगीण विकास केला, ते आमच्या जमेची बाजू आहे. आणि आता आमची महायुती, आमचे संपूर्ण नेते आणि कार्यकर्ते आपल्या एकोप्याने आमच्यासोबत आहेत आणि म्हणून या सगळ्यासोबत घेऊन आम्ही लोकांपुढे जाणार. येणाऱ्या 2047पर्यंत आम्ही आपल्या देशाला संपूर्ण जगामध्ये सर्वोत्तम देश करण्याचं स्वप्न NDAनी आणि विशेषतः मोदी सरकारने आणि मोदीजींनी बघितलं आहे. तो स्वप्न पूर्ण करण्याकरिता लोकांनी आम्हाला सहकार्य करावं आणि अबकी बार 400 पार हा नारा आणि मोदीजीचा हात मजबूत करण्याकरिता मला मतदान करावं असं आवाहन आपल्या माध्यमातून करणार आहे. आपल्याला कल्पना असेल, महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या नावाची घोषणा परवा झाली आणि म्हणून सर्वप्रथम आमच्या सर्व प्रमुख नेत्यांचे आभार मानण्याच्या दृष्टीने आमच्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी असोत, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Naddaji असोत, आमचे नेते अमितभाई शहा असोत किंवा आमच्या महाराष्ट्राचे प्रमुख नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय बावनकुळे साहेब आणि आमच्या राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते आणि आमच्या भागाचे नेते आदरणीय प्रफुल्लजी पटेल या सर्वांचं मी सर्वप्रथम आभार मानतो. आणि मला ही जी दुसऱ्यांदा संधी दिली लोकांच्या सेवेकरता, त्याबद्दल मी त्यांना आश्वस्त करू इच्छितो की यावेळेससुद्धा परत एकदा ह्या निवडणुकीमध्ये आम्ही मोठ्या फरकाने म्हणजे 3.5 लाखपेक्षा जास्त मतांनी ही निवडणूक जिंकवू आणि आमच्या नेत्यांनी, सर्व नेत्यांनी, महायुतीच्या सर्व नेत्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला ते आम्ही सार्थ ठरवू असा विश्वास व्यक्त करण्याकरिता आणि उद्या आम्ही आमचा नॉमिनेशन फॉर्म उद्या कलेक्टरला सबमिट करतो आहे. सकाळी 11 वाजता आमचे कार्यकर्ते रॅलीने आम्ही निघतो आहे आणि दुपारी 1 ते 2च्या दरम्यान आम्ही हा फॉर्म सबमिट करू आणि या रॅलीकरता आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय प्रफुल्लजी पटेल हे आमचे तिन्ही मोठे नेते, राष्ट्रीय नेते उद्या या कार्यक्रमाला येणार आहेत. आणि मी आपल्या वतीने लोकांना आवाहन करू इच्छितो की उद्या आमच्या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने आपण सहभागी व्हावं सगळ्या लोकांनी आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला मोठ्या मताधिक्याने विजयी करावं असं आवाहन आपल्या माध्यमातून करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.